नमस्कार पब्लिक, मी पवन, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज सकाळीच आलेलो आहे आपण शेतात, कारण आमची ही सरकी आहे ना, तर ही आता कापून काढायची, कारण एवढ्यासाठी ट्रॅक्टरवाला येत नाही. इकडची थोडी होती ती म्हणजे 2 दिवस अगोदर काढून टाकेले आणि आता रान पण वाळले. हे तेच रान आहे जे की आपल्या रीलमध्ये पाहिलं होतं गुडघे पाण्यात. आता याची पण काय म्हणते मशागत वगैरे होईल आणि इकडचं पण रोटा वगैरे हाणून आपल्याला काहीतरी दुसरं पीक करायचं आहे. हरभरा पेरायचं का? हरभरा पेरायचं आम्हाला इथं, त्याच्यामुळं आता हे काढायच्यात पळाट्या. तर चला काढूया पळाट्या आधी. पब्लिक 2 पाता झालेले आहे, म्हणजे एकदा नेले एकदा आणले, असे लागलेले आहेत. एकदा जाताना नेले 10 तास, एकदा एका येताना आले 9 तास, म्हणजे एका पाताला 19 तास लागले. इकडं बाकी आहेत 11 तास, जवळपास 30 तास आहेत. तर आता हे पण होऊन जाते, हे जवळपास 1 घंट्यात झाले, ते पण अर्ध्या घंट्यात होऊन जाईल. मग डायरेक्ट जायचं घरी. चलो आता एवढं लावून घेऊया. तर पब्लिक सगळे पळाटे झालेले, तिथं थोड्या राहिल्यात, कारण की ते शेळ्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे दोड्या वगैरे ते वरचं घ्यायचं, कारण गवत नाही इकडं आता याच्यात. तर ते आता तोडून टाकायचं, कारण इकडे चांगले दोड्यावाले चांगले पानावलं भेटले, मग इथंच घेतलं. आता ते तोडून टाकून त्याचा गंज करू. आता मी हे नेऊन टाकतो त्या साईडला, म्हणजे जिथं पसार आहे तिथं. चला बाय बाय. तर पब्लिक सगळ्या सरकीचा सोपडा साफ केलेला आहे आणि एवढं आणलंय, लय मोठं झालं दिसतंय हे. पण ठीक आहे, एवढं नेऊ शेळ्याला होईन खायला तेवढं. सगळं झालंय आता. आणि याच्यात हाणायचा आता रोटा वगैरे. रोटा तर सरकीत हाणला असता, पण ते लय घाण होती. हे काय आता फक्त खोडं खोडं राहते, ते जास्त म्हणजे काय परेशान करीत नाही पेरायला यायला त्याला, आवत वगैरे हाणायला. तर ठीक आहे, झालं आता सगळं. आज जातो आम्ही डायरेक्ट घरी. तर पब्लिक गवत वगैरे घेतलेलं आहे आणि चाललो आम्ही घरी. आता रोटा वगैरे येईन काय यायचं उद्या परवा. तर चला चाललो आता घरी. रोटा येईन, कारण हे रान पण मोकळे ज्याच्यात चाललोय, जे ओललं होतं ते, मग सगळं रान मिळून जास्त होतंय. पळाटा काढायला नव्हतं परवडत, याचं येईन, हां येईनच. तर पब्लिक गवत वगैरे बांधून घेतलं. आता मी जातो घरी आणि परत यायचं, कारण आम्हाला जायचं आहे दुसऱ्या शेतात, त्या राजम्यावाल्या तिथं करायचं आपल्याला, पाहिलं जायचं उगलाय का नाही. पब्लिक आलो आपण त्या गहू आणि राजमावाल्या शेतात. गहूची क्वालिटी पहा कशी उगलाय चांगला, लसूण पण एकदम खतरनाक आहे. हां आता बघूया राजमा कसं उगलाय. इकडे सगळं लावलंय, <laughs> काय म्हणते त्याला,
एवढा पालकच दिसतो
भाजीपाला. कोणता?
आधी 5-6.
मग पाणी आधी दिलेलं चांगलं दिसन ना. तर पब्लिक, राजमा पण चांगला उगतोय, अजून काही उगतोय, काही उगलंय, तर भारी तसं दिसते ते. आणि हे 7, 8, 10 फडक्यात चांगले उगल्यात आणि हे दोन्ही इकडं नाही उगलं, कारण पहिल्या दिवशी जे आम्ही फडके केल्या त्या फडक्याचं म्हणजे ज्याला आधी पाणी बसलं ते उगतोय. म्हणजे पहिल्या दिवशी आता तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल, आम्ही दांड वगैरे केलता, तर ते उगतोय, म्हणजे आधी उगलाय. आणि इकडं ते आता ज्याला पाणी नंतर बसलं तो पण उगतोय बऱ्याचपैकी. इकडं बारीक बारीक येते. हरभरा कसं उगले ते पाहूया चला. तिघच तिघं आलो आम्ही डायरेक्ट पाहायला. हा नाद करते काय. आता शेंगा पण घेऊ मग तुरीच्या खायला. हरभरा पण उगले हे बा, हे देखो, हे देखो, उगले उगले, चांगलं चांगलं दिसतं पाहिजे. दिसत नसून कॅमेरा पण ठीक आहे. बा हे हरभरा. तर पब्लिक, शेंगा वगैरे घेतलंय, चालू आता आम्ही घरी. घरून जायचंय कुठेतरी. बावन्या म्हणजे मुन्न्या आणि वम्या तयार आहेत, आम्हाला जायचं एका जागेवर. चला घरी गेल्यावर तिकडे जाऊ. तर पब्लिक, आम्ही डायरेक्ट आलोय चोंडाळ्याला आणि बावनाचं काय म्हणते काय आहे, पूजा वगैरे करतोय बावना.
दर्शन नाही त्यांच्या मागे त्यांचा स्वार्थ आहे. दर्शन.
सगळं व्यापार केलं पाहिजे. व्हिडिओ काढायचा बावन्याने सांगितलं मी
मुलेट बघ मुलेट.
हा मुले चांगलं दिसतोय. हा पब्लिक, दर्शन वगैरे घेतले, आता आम्ही चाललो परत. आज मध्ये आलो काही आधी ब्लॉग शूट नाही केला, आता चालतो रिटर्न. काय पेढा खाऊन नाव ठेवतं ती पेढा दे ते नको देऊ. मला हलका नारळ देतोय पेढा द्यायचं तर भाऊ पेढा घेऊन गेला होता. ते तूच काय भाई, पेढा द्यायला नारळ द्यायला लागला भैया. 30 रुपयाचा नारळ, त्याच्यात चार भाग केले त्याने. बावना देवाची आरती पूजा करून पळाला, काहीतरी राहिलं याच्यात, वापस गेला ठेवायला. काय म्हणणं आहे तो?
लय गोड खाऊ वाटत नाही.
अरे भाई, याचा पेढ्याचाच विषय चालू का वाचा.
देवाला ठेवायचं जे घेतलं होतं का तेच राहिलं खाली नारळाच्या खाली.
देवा तू सांग ना.
येडा याचं टाकटक पण नीट काय आला हुशार खातो इथं पीड वा पीड संपली मी.
पब्लिक, पाणीपुरी खायला आम्ही डायरेक्ट आलोय पुढे विया मांडव्याला. याचा लय नाद होता, ह्यो पाचोळला जायचं म्हणत होता, परवडत नसतं म्हणून आम्ही इथं आलो. बोलो भाई, दो शब्द बोलो आपले. आणि याने दुकान आहे का आतमध्ये टाकली विवा मांडव्याच्या मध्ये. आम्ही विवा मांडवा हिंडून इथं आलो. Thank you भाई.
व्हिडिओच्या नादात पाणीपुरी पडली. पब्लिक जेवण जेवण आज डायरेक्ट तिथे कुठं अपेक्षोत चहा प्यायला. हे आमचा भावना दोन, आम्हाला वाटलं याचे पेढे चालायले, पण सोबत घेऊन येतो तो भाऊ. तर पब्लिक आता आलो घरी, देवीचं दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आज दिवसभर केलं, शेतात काम केलं पाहिलं असं. तर आता आलो घरी, नंतर पोरासंग फिरून बिरून आणि इकडे चालू आहे तयारी. आता ही तयारी तुम्हाला पाहिजे असेल तर उद्याच्या ब्लॉगमध्ये पहा. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तर कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय. तर पब्लिक आम्ही आलो.
नारळ ठेवू ना.
हे काय कपड्यावर.